महाराष्ट्र राज्यातील ग्रामीण भागातील अकोलेत पंचवीस एकर परिसरात पसरलेल्या कळस कृषी प्रदर्शनाचा आज सोमवारी पाचवा म्हणजेच शेवटचा दिवस आहे. आज शेवटच्या दिवशी हे प्रदर्शन पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. गेल्या चार दिवसांपासून शेतकऱ्यांच्या मुलांनी शेतकऱ्यांच्या मुलांसाठी भरवलेलं हे कृषी प्रदर्शन सर्वांना लाभदायक आणि प्रेरणादायी ठरले. अनेक शेतकरी आणि प्रेक्षक वर्गानं कळस कृषी प्रदर्शनाचे संस्थापक सागर वाघचौरे यांच्यासह त्यांच्या सर्व टीमचं कौतुक करत आभार मानले. गुरुवार दिनांक नऊ जानेवारीपासून सुरू झालेल्या या कृषी आणि डेअरी प्रदर्शनास राज्यभरातीलच नाही तर राज्याबाहेरील शेतकरी, विद्यार्थी, सामाजिक, राजकीय तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भेटी दिल्या. प्रदर्शनात शिक्षण, तंत्रज्ञान, कृषी, डेअरी यांसह विविध प्रकारचे चारशे पेक्षा अधिक स्टॉल आहेत. या माध्यमातून प्रदर्शनास भेट देणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला शेतीसह सर्व विषयांची सखोल माहिती समजून अत्याधुनिक शेती आणि व्यवसायांसाठी प्रेरणा मिळाली. आज कृषी प्रदर्शनास माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, अभिनव शिक्षण संस्थेचे अध्यक्ष ज्येष्ठ नेते मधुभाऊ नवले यांनी भेट दिली. बाळासाहेब थोरात यांनी संपूर्ण प्रदर्शन फिरून प्रत्येक स्टॉलवर माहिती घेत स्टॉलधारक आणि शेतकऱ्यांशी हितगुज केले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य कैलासराव वाघचौरे, संभाजी शेठ भिंगारे, रमेश जगताप, दादा पाटील वाघचौरे, रजनीकांत भांगरे, शिवाजी नेहे, डॉक्टर वाघचौरे यांसह कळस कृषी प्रदर्शनाचे संस्थापक सागर वाघचौरे आणि टीम उपस्थित होते. आज प्रदर्शनाचा शेवटचा दिवस असल्यामुळे मोठी गर्दी दिसून आली. अकोले टाइम्ससाठी मयूर भालेराव, akole.
कळस कृषी व डेअरी प्रदर्शन हे आता राज्यातलं एक प्रसिद्ध प्रदर्शन झालेलं आहे. आठ वर्षापूर्वी कळस गावामध्ये या प्रदर्शनाची सुरुवात झाली. तरुण मंडळी एकत्र आली. कृषीच्या क्षेत्रात, शेतीच्या क्षेत्रात काहीतरी नवं जे आहे ते आपल्या शेतकऱ्यांना दाखवा हा उद्देश ठेवून ते एकत्र आले होते. खरं म्हणजे कळसमध्ये सुद्धा खूप मोठं यश त्यांना मिळालं होतं. त्यांनी नंतर तालुक्याच्या गावाला जाण्याचं ठरवलं. विशेष तालुक्या म्हणजे akole तालुक्यामध्ये ते आले आणि आजचं प्रदर्शन म्हणजे एक उच्चांक म्हणावं लागणार आहे. यापेक्षा ते आणखी चांगलं काम निश्चितपणे करतील. परंतु मी आतापर्यंत कृषी मंत्री राहिलेलो आहे, अनेक प्रदर्शनं त्यामध्ये पाहिलेली आहेत. परंतु तरुणांनी एकत्र येऊन एखाद्या संघटननं कशा पद्धतीनं सुंदर कृषी प्रदर्शन करावं याचं मूर्तिमंत उदाहरण आज पाहावयास मिळालेलं आहे. आपण आहोत ते एका लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन आहे हे पिकांचं. दोनशे पिकांचं डेमॉन्स्ट्रेशन त्यांनी इथे केलेलं आहे. त्यामध्ये निरनिराळ्या व्हरायटीज आहेत.
कोणकोणत्या नवीन ज्या व्हरायटी येत आहेत त्या आता शेतकऱ्यांना पाहण्यास मिळणार आहे. फुलांच्या आहेत, फळांच्या आहेत, पिकांच्या आहेत, विशेषतः चारा पिकांच्या बाबतीतल्या सुद्धा नवीन व्हरायटीज त्यामध्ये दिसत आहेत. आणि एक आश्चर्यकारक ही गोष्ट आहे की आज त्या व्हरायटी प्रदर्शनाच्या वेळेस योग्य पद्धतीनं त्या मॅच्युअर्ड झालेल्या आहेत. म्हणजे याकरता त्यांना कमीत कमी सहा महिने खूप काम करावं लागलं असेल, खूप नियोजन करावं लाग लागलं असेल, प्रत्येक दिवसाचा हिशोब करावा लागला असेल. त्यावेळेस हे मॅच्युरिटीला आलेलं प्रदर्शन ते जगात संपूर्णपणे शेतकऱ्यांना दाखवू शकले. अनेक उद्योजकांनी सुद्धा पाहिले, युवकसुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर पाहण्यासाठी येत आहेत. हे तर आश्चर्यकारक असं काम त्यांनी या निमित्तानं केलं आहे. विद्यापीठ करत असताना मला माहिती आहे, पण विद्यापीठाजवळ असलेलं ऑर्गनायझेशन, त्यांची व्यवस्था याच्या पलीकडं जाऊन एखादं युवकांचं मंडळ हे करतं, हे तर फारच कौतुकास्पद अशा प्रकारचं काम आहे. विद्यापीठाने येऊनसुद्धा मुद्दाम हे प्रदर्शन पाहून जाणं आवश्यक होतं असं माझं माझं मत आहे. का कसं सुंदर प्रदर्शन आपण करू शकतो. डेअरीच्या बाबतीतसुद्धा त्यांनी खूप चांगल्या प्रकारे प्रदर्शन इथं केलं. विशेषतः स्पर्धा गायांची, स्पर्धा कालवडींची, कोणती सुंदर गाय असू शकते, कोणती योग्य गाय असू शकते. माझ्या मते पंजाबनंतर असं प्रदर्शन, अशी स्पर्धा ही प्रथमच डेअरीच्या क्षेत्रामध्ये झालेली दिसते आहे. बियाणं आहेत नवीन नवीन येणाऱ्या सगळ्या कंपन्या आहेत, ते त्यांची माहिती देत आहेत. यंत्रसामग्री जी मोठ्या प्रमाणावर आलेली आहे ती माहिती त्यांची देण्याची व्यवस्था त्यांनी केली आहे. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन व्हावं म्हणून विद्यार्थी मार्गदर्शनाची व्यवस्था आहे, चर्चासत्राची व्यवस्था आहे. अशा पद्धतीनं चार दिवस चाललेलं हे प्रदर्शन माझ्या मते राज्यातलं तर एक आदर्श प्रदर्शन आहेच, परंतु मला वाटतं देशातलं एक चांगलं प्रदर्शन म्हणून याचा उल्लेख आता मला करावा लागणार आहे. आमच्या ह्या सर्व जे युवक आहेत, कळस गावचे सर्व युवक आहेत, त्यांचे अध्यक्ष, त्यांचे सगळे सर्वजण याच्यामध्ये खूप मेहनत केलेली आहे. जवळ दोनशे युवक एकत्र पद्धतीनं सहा महिने मेहनत करतायत, त्याचं फळ आजच्या निमित्तानं मला दिसतं आहे. खूप अभिनंदन या युवकांचं मी करतोय, शेतकऱ्यांच्या वतीनं करतोय, नागरिकांच्या वतीनं करतोय. आणि पुढच्या काळात आणखी चांगलं काय करता येईल हे हे नक्की नक्की ते विचार करतील, अभ्यास करतील. माझं स्पष्टपणे मत आहे की महाराष्ट्र शासन असेल, विद्यापीठ असेल, त्यांनीसुद्धा अशा प्रदर्शनाला प्रोत्साहन दिलं पाहिजे, मार्गदर्शन दिलं पाहिजे. दुर्दैवानं काही मार्गदर्शन नाही, प्रोत्साहन नाही अशी असताना यांनी एक आदर्श अशा प्रकारचं सुंदर, बरं सुंदर आहे, त्याच्यामध्ये सौंदर्य आहे, लाईव्ह आहे सगळं, हे सौंदर्य त्यांनी प्राप्त करून दिलेलं आहे. हे ऐतिहासिक प्रदर्शनाकरता खूप अभिनंदन आमच्या कळस या संस्थेचं, तिथल्या कळसच्या युवकांच्या संस्थेचं या निमित्तानं मी करीत आहे.
आज महाराष्ट्र राज्याचे नेते माजी महसूल मंत्री आणि माजी कृषी मंत्री श्रद्धेय बाळासाहेब थोरात यांनी कळस कृषी प्रदर्शनाला अकोल्यामध्ये भेट दिली. काही एकर अशा प्रकारच्या क्षेत्रावर हे कृषी प्रदर्शन आज संपन्न झाले, आज समारोप होतोय. akole तालुका इतका दुर्गम तालुका आहे, डोंगराळ तालुका आहे, कितीतरी जनतेच्या पासून हा जरा बाजूला पडलेला तालुका अशी एक भावना आमची आहे. इथे एक इतकं मोठं कृषी प्रदर्शन होत आहे आणि त्या कृषी प्रदर्शनाचा लाभ तमाम महाराष्ट्रातले लोक घेत आहेत. आमच्यासाठी ही गोष्ट फार आनंदाची, अप्रूप आणि अभिमानाची आहे. आणि हा सगळा जो काही विक्रम आहे कृषी क्षेत्रामध्ये, खरं तर एक संकल्पना सुचणं जास्त अवघड असतं, संकल्पना राबवणं सोपं असतं. पण कळसचे आमचे जे सगळे तरुण सहकारी मित्र आहेत, ज्यामध्ये सागर वाकचौरे आणि त्यांच्याबरोबरचे सर्वच जण, सर्वांचा नामोल्लेख करावा असे आहेत, पण हे सर्वजण यांना एक संकल्पना सुचली की शेती क्षेत्रामध्ये जर काही बदल करून घ्यायचा असेल, दुग्ध व्यवसायाच्यामध्ये काही बदल करायचा असेल, ज्या आज पारंपरिक पद्धतीनं शेतकरी शेती करतोय त्याला जर टेक्नॉलॉजीची काही आपल्याला मदत देता आली तर असं शेती क्षेत्राच्या विकासाच्या दृष्टीनं प्रगत अशा प्रकारचं शेती व्यवसाय होण्याच्या दृष्टीनं आणि काळाच्या बरोबर पाऊल टेक टाकता यावं ह्या दृष्टीनं कृषी प्रदर्शन भरवायचं आणि त्यामध्ये सगळ्या प्रकारचं प्रत्यक्ष डेमो प्रत्यक्ष डेमो त्या दिवशी शेतकऱ्यांना आणि शेतकऱ्याच्या लेकरांना सर्वांना पाहता यावं असं जे काही कळसपासून सुरू केलं, आता ते अकोल्यामध्ये आणि नाशिक महसूलमध्ये शिवाय पुणे महसूलमध्ये सुद्धा सर्वांना हे परिचयाचं झालंय. कितीतरी लोक बाहेरून येतात आणि हे प्रदर्शन पाहतात. त्याशिवाय शालेय विद्यार्थी येत आहेत आणि हे सगळं प्रदर्शन पाहतायत, समजून घेत आहेत. शालेय जीवनामध्ये सुद्धा आपण म्हणतो की प्रॅक्टिकल हवाय, डेमो हवाय. अगदी तद्वत प्रत्येक बाबीचा डेमो इथे जेव्हा दिसतो, अमुक एक पीक आपण करतोय त्याचा प्रत्यक्ष डेमो आपण सर्वजण पाहतो आणि त्याची माहिती पण आपल्याला ऐकायला मिळते. हे सर्वच खरं तर आवश्यक आहे, अप्रूप आहे आणि व्हावंच अशी अपेक्षा असलेला आहे. कळस आमचा सगळं तरुण मित्र परिवार सागरच्या नेतृत्वाखाली हे सगळं कृषी प्रदर्शन अत्यंत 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 उत्तम मार्गदर्शक ठरावं असं यशस्वी झालंय. मी या सर्व मुलांना akole तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीनं, तमाम राजकीय पक्षांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पाठीशी आम्ही कायम उभे राहू एवढीच एक त्यांच्याप्रती भावना व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर.
आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.